नमस्कार मित्रांनो, मी परशु सुके पी फॉर परशु या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गोकुळाष्टमी आहे आणि कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज आमच्याकडे जन्माष्टमी साजरी केली जाते. म्हणजे माझे जे मित्रमंडळी आहेत त्यांच्या घरी खूप मोठ्या थाटामाटाने कृष्ण जन्माष्टमी आहे ती साजरी केली जाते. माझे जे मित्र आहेत सनगरे गँग आहे, त्यांच्या गावातील सर्व मंडळी मिळून हा एक मोठा कार्यक्रम करतात गोकुळाष्टमीचा, म्हणजे कृष्ण जन्माष्टमीचा. आणि खरंच खूप मोठा कार्यक्रम असतो. तो मला आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा आहे. चला तर मग त्यांच्या घरी जाऊ आणि हा पूर्ण सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा मला.
नारायण नामाचे नारायण नामाचे नारायण नामाचे नारायण नामाचे सागर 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 हरे नाम नामाचे हरे नाम नामाचे हरे नाम नामाचे राधा उचले तो विषयाचा बहुधा प्रपंचाचा
गोविंदा रे गोपाला गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या पाणी गागर उतानी रे गोपाला, घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाला, घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाला, घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला.
गोपाला गोविंदा रे गोपाला गोविंदा रे गोपाला यशोदेच्या तान्या बाला यशोदेच्या तान्या बाला यशोदेच्या तान्या बाला यशोदेच्या तान्या बाला गोविंदा रे गोपाला गोविंदा रे गोपाला. श्रावण अष्टमीला देवकीच्या पोटी आठवा पुत्र जन्माला आला, आठवा पुत्र जन्माला आला. लाखो लाखो नोला तो नंद झाला, गोपाला गोला सोनूला तो नंद झाला, गोपाला उदालोनी बालाला पाजे, मुकुटा मोर पंख कृष्णाला साजे, मुकुटा मोर पंख कृष्णाला साजे, रूप बालाचे पाहून बोले गोपाला गोला सोनूला तो नंद झाले, गोकुला सोनूला तो नंद झाला, काजल नैनी नटखट बाला, अवतार घेऊन धरतीवर आला, अवतार घेऊन धरतीवर आला, सूर्याचा तेज तो कृष्ण सावला, गोपाला सोनूला सोनूला तो नंद झाला, बासुरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बालाचा पालना सजला, फुलांनी बालाचा पालना सजला, गोकुळ आज आनंद झाला, गोकुळ आज आनंद झाला, चकोला सोनूला तो नंद झाला, गोपाला.
आले आनंदा घरी पाळणा, आले आनंदा घरी पाळणा, आले आनंदा घरी पाळणा, आले आनंदा घरी पाळणा.
पाळणा आले आनंदागरे पाळणा.
देखना गोकुलवाना
गोकुल
देखना
गोकुल
गोकुलवाना।
आले आनंदागरे पाळणा.
सोने
सुंदर रूप
मोहन गेली बाना.
आले आनंदागरे पाळणा. आले आनंदागरे पाळणा. लागले पाळणा. आले आनंदागरे पाळणा. बोल बोबडे ते भाग्याचे शब्द वाटते ते वेदाचे. बोल बोबडे ते भाग्याचे शब्द वाटते ते वेदाचे.
पाळणा.
आनंदागरे पाळणा. आले आनंदागरे पाळणा.
देखना
गोकुलवाना गोकुल राणा. देखना गोकुलवाना गोकुल राणा. आले आनंदागरे पाळणा. आले आनंदागरे पाळणा.
नंद
यशोदा करते कौतुक आनंदाचे आम्हा सुख.
नंद
यशोदा करते कौतुक आनंदाचे सुख.
आनंदाचे
आम्हा
माय
माय
पिता
आले आनंदागरे पाळणा. आले आनंदागरे
त्यात देखना गोजिरवाणा
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, बळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव सुंदर पंचानन मनोहर वाटे उच्चारी कोटीचे वीर वाटे उच्चारी जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय देव हरी संसारी आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाची वारी वारी पडलो आता संकटी वारी जय देव जय देव महिषासुरवर्धिनी हो महिषासुरवर्धिनी सुरवरी वरवरदे तारक संजीवनी जय देव जय देव बोली पाता तुझे नाही सारी जगत बोले काही सारी वाट बसला मंडप सवाई केतू भक्ताला घेता उठवलाई जय देव जय देव महिषासुरवर्धिनी हो महिषासुरवर्धिनी सुरवरी वरवरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होतील राजा केशापासून चोळी चोळी रूपाचा आंबे वाजून राजा नारायण जय देव जय देव सुरवरी वरवरदे तारक संजीवनी जय देव जय देव. अठ्ठावीस विवाही उभा वामन रखमाई होते शोभा पुंडलिकाच्या पेटी ब्रह्मारेगा चरणी वाले भीमा उदारी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे देवरगा जय देव जय देव. तुळशी माळा गळा गळे कंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देवा सुराला घेण्याची हनुमंता उभे राखी जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे देवरगा जय देव जय देव. धन्य वेणुनाथ सुवर्णाची कमळे वरवाडा गला राई रखमाबाई राई सकला ओवाळी तो राजा जीवा सावला जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे देवरगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या सर्वांडायती चंद्रभागेमध्ये सोन्याची तिच्या पताका वैष्णवनाथाची पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे देवरगा जय देव जय देव. आषाढी कार्तिके भक्त जनतेचे साधू समेती चंद्रभागेमध्ये स्नान करते.
आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला देवा गजानना, आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला देवा गजानना, आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला. जास्वंदीचे आवड तुला, जास्वंदीचे आवड तुला, दुर्वा तुरे वाहो चला, दुर्वा तुरे वाहो चला, आनंदितो तुला देवा, आनंदितो तुला, आनंदितो तुला देवा, आनंदितो तुला देवा गजानना, आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला. गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला देवा गजानना, आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला. माता पिता मोती फिरला, माता पिता मोती फिरला, माता पिता मोती फिरला, माता पिता मोती फिरला. मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला देवा गजानना, आरती तुझला.
देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा. भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
भजुनाचे गोविंद
भजुनाचे गोविंद भजुनाचे गोविंद भजुनाचे गोविंद
भजुनाचे गोविंद भजुनाचे गोविंद
भजुनाचे गोविंद भजुनाचे गोविंद.
हरे
मोरनाथ
गोविंदा.
आता भाविकांना प्रसाद वाटण्यात येत आहे, तुम्ही पाहू शकता. हे इलेस सनगरे साहेब आमचे भाविकांना प्रसाद वाटत आहेत. तीन टाईपचे प्रसाद आपल्याला पाहायला मिळतात. पंचामृतसुद्धा आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता.